ShivSena फुटीच्या नंतरच्या काळात बहुतांश हिंदुत्ववादी मतदारांनी एकनाथ शिंदेंच्या सोबत जाणं पसंत केलं होतं. त्याला कारण म्हणजे उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसशी केलेला घरोबा आणि त्यातून सेनेची ज्वलंत हिंदुत्वाकडून सॉफ्ट हिंदुत्वाकडे होत चाललेली वाटचाल होय. आता ठाकरेंकडे हिंदुत्ववादी मतांची पोकळी निर्माण झाल्याची प्रचिती आपल्याला लोकसभा निवडणुकीदरम्यान सुद्धा आली होती. परंतु या लोकसभा निवडणुकीत ही पोकळी भरून काढण्याचं काम मुस्लिम मतदारांनी केलंय. आता आगामी निवडणुकीतही ठाकरेंसाठी मुस्लिम मतदारसंघ महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळं आणखी मुस्लिम मतदार आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी ठाकरे काही मतदारसंघात मुस्लिम उमेदवारांना संधी देण्याची शक्यता आहे. तर हे मतदारसंघ कोणते, त्यावरच आजच्या व्हिडिओतून आपण चर्चा करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, के आर एस मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर या यादीत पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे मुंबईचा भायखळा मतदारसंघ. जसं मुंबईत सर्व जाती धर्माचे लोक राहतात, मात्र टक्केवारीनुसार पाहिलं तर इथं हिंदू समाज सर्वाधिक आहे. त्याची टक्केवारी चौसष्ट टक्क्यांची असल्याची माहिती समोर येते. त्याच्या पाठोपाठ मुस्लिम समाज वीस टक्क्यांसह दुसऱ्या क्रमांकावर असून भायखळा भागात त्यांची संख्या जास्त असल्याचं सांगितलं जातंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही दक्षिण मुंबईतून मैदानात असलेल्या ठाकरेंच्या अरविंद सावंतांना भायखळा भागातून सर्वाधिक म्हणजे सेहेचाळीस हजार सहासष्ट मतांचं मताधिक्य मिळालं होतं. अर्थात मुस्लिम मतदारांचा मोलाचा वाटा असल्याचं समोर येतंय. विचार केला तर ठाकरे येथून मुस्लिम उमेदवाराला संधी देण्याची शक्यता आहे. दुसरा मतदारसंघ आहे मालेगाव बाह्य मतदारसंघ. महाराष्ट्रात मुस्लिम समाजाची संख्या सर्वात जास्त कुठे असेल तर ती म्हणजे मालेगाव तालुक्यात. तसं बघायला गेलं तर मालेगावात हिंदू मुस्लिम वाद कायमचा चर्चेचा विषय राहिलाय. त्यातही कायमचं शिवसेनेनं हिंदूंच्या बाजूने राजकारण केलंय. आता विधानसभेच्या दृष्टीनं बघायला गेलं तर मालेगाव तालुका हा मालेगाव मध्य व मालेगाव बाह्य या दोन मतदारसंघात विभागतो. तर पक्षफुटीनंतर मालेगावात सेनेचं नेतृत्व करणारे हे बाह्य मतदारसंघाचे दादा भुसे हे एकनाथ शिंदेसोबत आहेत. तर त्यांच्या विरोधात ठाकरे येथून मुस्लिम उमेदवाराला मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. असं झाल्यास मालेगावातील मुस्लिम मतदार हा ठाकरेंच्या बाजूने उभं राहून भुसेंना शह देऊ शकतो. तिसरा मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघ. आता छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा पूर्वीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. मात्र सेनेच्या फुटीनंतर संभाजीनगरमधील जवळपास सर्वच उमेदवारांनी एकनाथ शिंदेसोबत जाणं पसंत केलं. आता या आमदारांनी जवळपास तीस ते चाळीस वर्ष सेनेत काम करून आपला मतदारसंघ बांधलाय.
संभाजीनगरमध्ये शिवसेना ज्या भागात वाढली तो संभाजीनगर सिटीचा भाग हा संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघात मोडला जात असून या मतदारसंघात आपल्याकडे घेण्याचा मानस हा ठाकरेंचा असणार आहे. मात्र इथं मुस्लिम समुदाय मोठ्या प्रमाणात असल्यामुळे एम I am पक्षाचा दबदबा आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत एम I एमच्या उमेदवाराला तीस हजारांपेक्षा जास्त मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळे ठाकरे आता आगामी विधानसभा निवडणुकीत मुस्लिम उमेदवार देत नवीन खेळी करू शकतात. तर आता यावरची तुमची प्रतिक्रिया काय, तुमचं मत हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या के आर एस मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.